काही झालं दहा मरू दे आमच्या ओबीसीची, आणि मग सांगू सरकारला काय आहे. आ, हे जो बोलला त्याला टार्गेट, जो बोलला त्याला टार्गेट. तुम्ही काही बाशी आहेत का? का तुम्ही वाघ आहेत आणि बाकीचे पाय शिर्डीचे शेपट आहेत का? आम्हाला काही गरज नाही, आम्ही पाटील आहेत. हो, आणि मग तुम्ही पाटील आहेत, आज मागता कशाला? आणि नाटक करायचं, उगाच उगाच सांगायचं, स्वतःच्या पोटाकरता दुसऱ्याचे बळी द्यायचे, हे काम काही करू नये. काय आमदार येते आणि तुझे खासदार येते, दोनशे अठ्ठेचाळीस नाही पाचशे अठ्ठेचाळीस तू लढ, आम्हाला काय करायचं आहे? दोनशे एकशे नव्वद कारखाने यायचे आहेत, नव्वद टक्के संस्था त्यांच्यात, नव्वद टक्के पुढारी यायचे आहेत, आज केंद्रामध्ये तेच आहेत. हे देवेंद्र फडणवीस तो काय सांगतो, ओबी इकडं तर सांगतो नाही, ओबीसी म्हणजे आ- माझा एक मूळ हे, एवढी तुला गुलामगिरी करायची तर आम्हाला स्पष्ट भाषेत सांग, बाजूला व्हा म्हणून. जसा जरांगे सांगतो की मी जनता करता मारायचं आहे, माझ्याकडे की काही पाठीमागं लय मोठी प्रॉपर्टी नाही, सत्तर ऐंशी एकर म्हणून आता दहा पाच पोरं आहेत, त्याला मला काही माझी इतकी तयारी आहे, चार दिवसात सरकारने जर नाही निर्णय घेतला तर मी स्वतः प्रत्येक हवेला उघडे करून झोपिणारे. सर, उपोषणाचं कारण असं आहे की आतापर्यंत समाज आमचा जागृत नव्हता, तोपर्यंत कोणी बोलत नव्हतं. मागल्या वेळेस मी जी बोललो तर काही चुकीचं बोललेलं नाही, आजही जी बोलायचं आहे तर चुकीचं कोणाच्या विरोधात किंवा कोणाच्या ताटातलं आम्हाला घ्यायचं नाही. त्याची इच्छा आहे आमच्या ओबीसीच्या ताटातलं घेण्याची, पण आमची काही त्याच्या ताटातलं असं काही घ्यायची इच्छा नाही किंवा मागत नाहीत. त्यांनी त्याच्या पद्धतीने त्याचं ते आपलं आपलं काम चालू करावं, त्याला काय समाजाच्या हेतूने त्यांना काय घेता येईल त्यांनी घ्यावं. पण ते तीन तीन बाऱ्या गोरगरीब हे आमचे बारा बलुतेदार जवळजवळ तीनशे बहात्तर जाती आता हे मरणाचे कष्टाळू लोक आहेत. ह्या कष्टाळू लोकांमध्ये घुसून हे काही उगाची उगाच ते पुन्हा तीन बाऱ्या काय सांगते की बुवा आमचे लेकरं, आमचे लेकरं, आमचे लेकरं. तुम्ही जर स्वतःच्या दुसऱ्याची गाय स्वतःच्या लेकराला जर दूध पाहिजेत असाल, गाय दुसऱ्याची आणि दूध तुमच्या लेकराला प्यायचं म्हणलो, तुम्ही स्वतंत्र गाय आणा, स्वतंत्र दूध काढा, तिचं शेण काढा आणि मग लेकरू मोठं करा. मग आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि समाजाला समाजा समाजात तेट निर्माण करण्याचं काम हे जे चाललं आहे, हे भांगार भांगार जरांग्याचं हे भांगार आहे. समाजाने जरी समजा मोठ्यापणा दिला असला, स- समाजाने चांगल्या जागेवर बसिलं असलं तर त्या पद्धतीने समाजाला धरून समाजासारखं राहावं. अगदी समाजाला कुठंही भरकटू नये त्यांनी बी. आणि नाटक करायचं, उगाच उगाच सांगायचं, स्वतःच्या पोटाकरता दुसऱ्याचे बळी द्यायचे, हे काम काही करू नये. आमच्या गोरगरिबात त्यांनी घुसू नये एवढीच विनंती आहे आमची. आणि दुसरी गोष्ट, तीन तीन बाऱ्या त्यांनी हे काही याला टार्गेट त्याला टार्गेट, तुझे काय आमदार येते तुझे खासदार येते, दोनशे अठ्ठेचाळीस नाही पाचशे अठ्ठेचाळीस तू लढ, आम्हाला काय करायचं आहे? जे येते ते येते. पहिलं बी बहात्तर वर्षापासून आमचा सगळा समाज, पूर्ण समाजाने त्या समाजाला सहकार केलेलं आहे. आपल्या बारा बलुतेदार जातींनी त्याला सहकार केलेलं आहे. दोनशे एकशे नव्वद कारखाने यायचे आहेत, नव्वद टक्के संस्था त्यांच्यात, नव्वद टक्के पुढारी यायचे आहेत.
आज केंद्रामध्ये तेच आहेत. आज ते काल काय बोलले की बुवा मी आम्ही अमकं करू, आम्ही ठराव घेऊ. हे देवेंद्र फडणवीस तो काय सांगतो, ओबी इकडं तर सांगतो नाही ओबीसी म्हणजे आ- माझा एक मूळ हे अ, भाजपचा, आणि इकडं काय सांगतो की मी ओबीसीचं हे करून तुम्हाला बा बा ते काय सगळे सोयरे काय असतं ते मी आता अडाणी असल्यामुळे मला काय ते हे नाही, सगळे सोयरे अमके तमके देतो. अरे काही नाही आहे, तू ओबीसीला हे करतो आणि तिकडं त्याला हे करतो, एवढी तुला गुलामगिरी करायची तर आम्हाला स्पष्ट भाषेत सांग बाजूला व्हा म्हणून. काय होईन आमच्या परीने आमच्या प- पद्धतीने बघू, झालं करणं काही तर करू, नाही तर कोणी रस्त्याला पडू मरू, काय जे काय काय. आणि माझं तरी स्वतःचं मत आहे, जसा जरांगे सांगतो की मी जनता करता मरायचं आहे, माझ्याकडे की काही पाठीमागं लय मोठी प्रॉपर्टी नाही, सत्तर ऐंशी एकर म्हणून आता दहा पाच पोरं आहेत, त्याला मला काही माझी इतकी तयारी आहे, चार दिवसात सरकारने जर नाही निर्णय घेतला तर मी स्वतः प्रत्येक हवेला उघडे करून झोपिणारी. तीन दिवसात जर सरकारने ह्या शिंदेनी यांनी निर्णय नाही घेतला तर पूर्ण जिथं जिथं हवे त्या हवेला उघडे करून आत्महत्या जरी झाली आणि त्याच्यावर काही झालं, दहा मरू दे आमच्या ओबीसीची, आणि मग सांगू सरकारला काय आहे आणि ह्या आमदार मंत्र्याला सांगू. हा, आम्ही काही कोणाच्या विरोधात बोलत नाही, आम्ही पहिलं सांगतो, आमचे प्रत्येक छगन भुजबळ साहेब असू द्या कोणी असू द्या, प्रत्येक वेळेस सांगितलं त्यांनी की बाबा हो तुमचं तुम्ही स्वतंत्र घ्या, आमच्यात येऊ नका, त्याच्या विरोधात कोणी बोललेलं नाही. अहो यांनी केस नाही इतकं लोकांना बेजार केलं आमच्या ओबीसीच्या. हे जो बोलला त्याला टार्गेट, जो बोलला त्याला टार्गेट. तुम्ही काही बाशी आहेत का? का तुम्ही वाघ आहेत आणि बाकीचे पाय शिर्डीचे शेपट आहेत का? अहो हे खरे वाघ हेच आहेत. तुम्हाला असं एकार कोणी केलेलं आहे? अठरा पगड जातीला संघ घेऊन स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलं, हे अठरा पगड जातीला घेऊन केलेलं आहे. त्यावेळेस तर जे लागत होतं, बाबासाहेब म्हणले नव्हते त्याला आंबेडकर साहेब की बाबा तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल, ते काय म्हणले आम्ही बुवा अमके आहेत, आम्हाला काही गरज नाही, आम्ही पाटील आहेत. हो, आणि मग तुम्ही पाटील आहेत, आज मागता कशाला? आज मागू नका ना बाबा, गरिबाचं खाऊ ना.
ते म्हणतात की आमच्याकडं अं, पहिल्यापासून मराठा आणि कुणबी एकच आहे, त्याच्यामुळे सगळ्या सोयरीची मागणी जरी केली तर त्यांना सुद्धा आरक्षण मिळेल, कारण की कुणबी नोंदी सापडतायत.
मला काय मला काय म्हणायचं साहेब, ॲक्च्युअली ॲक्च्युअली जर असल इमानदारीने जर असल जे दहा पाच लोक आहेत त्याला मिळवत ना, त्याच्यात बी बिचारे ब आगे आहेत ना, दहा टक्के लोक त्याच्यामध्ये गोरगरीब आहेत, त्याच्याकरता नाही होय. हे फक्त राजकीय आरक्षण कर पैसे घेऊन राजकीय करता हे चाललेलं आहे, याचं दुसरं काही चाललेलं नाही. राजकीय क्षेत्राकरता याचं काम चालू आहे, गरिबाकरता कुठल्या भा भूल धापीला बळी पडू नये गरीब मराठाने, याच्याकरता काही नाही आणि काही मिळणार बी नाही. याचं भागलं हे राजकीय लोकांनी याला मोहरं घातलेलं आहे, याला गाजर त्याच्या तोंडात दिलेलं आहे, बुडूक त्याच्याजवळ आहे, हे आपलं चगळीत बसलेलं आहे पाच सात महिन्यापासून. हा.
पण या सगळ्या गोष्टीचा परिणाम निवडणुकीमध्ये झाला ना दोन हजार चोवीसच्या?
काही नाही, काही नाही. हे मन आहे त्याचं. तो कोण आहे हो? अहो, मी किती बोललो तर तुम्ही दहा लोक, शंभर लोक आहेत, शंभर लोकांमध्ये लईच जर ठरलं तर दहा पाच दोन लोक ठरतात, पण बाकीचे याचा काही परिणाम नाही, परिणाम नाही, काही नाही त्याचा त्या राजकीय याच्यावर. याच्या काय झालेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं शेतकऱ्याचं अगर याचं ह्या भाजपवरच थोडा म्हणजे नाराजी आहे.
चारशे पारचा नारा.
हे जे चारशे पार नारा, अमकं तमकं, मुस्लिम समाज बा यांनी काय केलं, ह्या विरोधी पक्ष लोकांनी किंवा संविधान बदलिणार आहेत, अमकं करणार आहेत, फलानं करणार आहेत, हे भूल थापा देऊन हे घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळं थोडेफार शेतकऱ्याच्या काही अडचणी असतात. थोडंसं ह्या वर्षी बारा महिन्यामध्ये धान्य मालाला याला त्याला भाव कमी जादा झालेला आहे, याच्यामुळं भाजपवर नाराजी म्हणून आपले आलेले आहेत.